मागच्या तीस वर्षामध्ये झालेले नाही असा मोठ्या संख्येने महाराष्ट्राचे मतदार, महत्त्वाचे म्हणजे महिला मतदार मोठ्या संख्येने मतदान केलेले आहेत. मागच्या इलेक्शनपर्यंत एकसष्ट टक्के होते, आता सहासष्ट टक्के मतदान झालेले आहे. पाच टक्के वाढलेले म्हणजे साधा नाही आहे, पन्नास लाख मतदार जास्त मतदान केलेले आहे. तसेच महिला मतदारसुद्धा मोठ्या संख्येने पुढे आले, त्यांच्यामुळे सुद्धा मतदानाचे टक्के वाढलेले आहेत. भारत निवडणूक आयोगाच्या तर्फे श्री राजीव कुमारजी आणि इतर सर्व निवडणूक आयोगांच्या सदस्य आहेत, त्यांनी सर्व त्यांच्या मनापासून आपल्याला आभार आणि अभिनंदन करत आहेत. हे आपल्यामुळे झालेले आहे. आपण मतदान केलेले आहेत, आता त्यांचे रिझल्ट कसा.